काय करायली? खुरपायली होय? खुरपायली का? ए होय देवांशी मुके खुरपायलीस? खुरपायलीस? बघा मुक खुरपायले. इकडे दाखव. <laughs> खुरपायलीस? हा नाही बाई. आणि काय करीत होतीस? बघा आमची टमाटे खुरपायला चालू आहेत. पाऊस पडला, थोडं रान मऊ आलंय आणि लय तण झालंय, आहे का नाही बाई? तण लय झाले की. हां बघा हे आमचे टमाटे बघा तण झालंय. तिकडून 2-3 काकऱ्या खुरपिल्यात बघा, खुरपायला चालू आहे. आणि आता बांधावं लागते तर एक 8-15 दिवसात बांधाय आलीत. तर बघा कसे टमाटे आलेत, कसे आलेत सांगा कमेंट करून, आहे का नाही बाई? तू बोल की काही.
हम्म.
हां
बोल बाय बोल.
टमाटे, हां टमाटे खुरपाय या आमचे टमाटे खुरपाय चालू आहेत.
खुरपू लाग. बघा खुरपू इथं बसा.
हो खुरपायची महिपात मोहरी ना, महिपात कालची तिकडे अर्धीत गेली बघा, आणि अर्धी पात मग खुरपायची तिकडे तण उचलायलेत बापून ती, आणि ही मुकी इकडे खुरपायली बघा.
हो कालची.
बघा टोमॅटो.
तिकडली.
झाले असतील ना 12 13. 12 तर वाजले असतील.
तर बघा रात्री पडला पाऊस, त्याच्यामुळं थोडं थोडं मऊ झालं. आणि पुढी तर काय खुरपायची येते का नाही की, कारण पुढी जास्त म्हणजे वापसा झालेलं नाही. इथून इकडंच खुरपायचे, तर पाठीमागं जावं लागणार आता आपल्याला पण खुरपा. आपली कालची पात ह्या काय कालची पात आपली तोर आली अर्धी, कारण बाकीचं बी काम असतं त्याच्यामुळं. हे खुरपा आपलं बघा कालचं. बघा टोमॅटो कसे आले सांगा कमेंट करून आपली. ह्या का बघू शकता इथं. आता ह्याला बघा हे इथं दिसतंय काही, तर इथं फुटवा झालेला. आता ह्याला इथं डायरेक्ट हेच निघणार, म्हणजे फुल येणार ह्या का प्रत्येक कांडी कांडी, आणि त्याला माल लागणार. तर बऱ्यापैकी चांगले. तर बघा अशा पद्धतीनं आपलं टोमॅटो आले बघा. हे बुडामध्ये सुद्धा फुटवा झाला आहे बघा असा मस्तपैकी. बघा हे ड्रीप असं हातरलेलं आहे. तर बायको थोडं नवीन आहे त्याच्यामुळं बोलणार बरं, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करणार आहे ती बी. बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा.